zomato चे 15 ऑर्डर करून तरीही मला incentives नाहीच मिळाले. का नाही मिळाले हे बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. आणि याची एंट्री मला सापडतच नव्हती, नंतर सापडली. हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी zomato डिलिव्हरी स्टार्ट केली आहे राधाकृष्ण हॉटेलपासून. ती ऑर्डर मी डिलिव्हर्ड केली मोरवाडीमध्ये. नंतर आली मला प्रदीप स्वीटची ऑर्डर आणि ती मी ऑर्डर डिलिव्हर्ड केली इथे ब्लू बेल सोसायटीमध्ये. ऑर्डर डिलिव्हर्ड केल्यानंतर मला आली दिल्ली दरबारची ऑर्डर आणि ती मी डिलिव्हर्ड केली हार्मनी होम्समध्ये. नंतर आली मला निगडीच्या बाबा रामदेव ढाब्याची ऑर्डर आणि ती डिलिव्हर्ड केली मी या सोसायटीमध्ये क्वीन्स टाऊनला आणि तिथून मल्टी ऑर्डर घेतली होती. सेकंड ऑर्डर डिलिव्हर्ड केली केदार सोसायटीमध्ये. ही ऑर्डर डिलिव्हर्ड केल्यानंतर मला थोडंसं पेट्रोल कमी वाटलं, त्यामुळं म्हटलं मध्ये संपायला नको म्हणून पेट्रोल पंपवरती आले आणि पेट्रोल भरलं आहे. त्यानंतर मला ऑर्डर आलेली बर्गर किंगची. हे बर्गर किंग आहे एल्प्रो मॉल चिंचवडचं आणि ते मी ऑर्डर इथे डिलिव्हर्ड केली. त्यानंतर मला तिथलीच ऑर्डर आली गुड फिलिपिन बर्गरची चिंचवडमधली आणि ती डिलिव्हर्ड केली मी DY Patil orchid हॉस्टेलला. नंतर ऑर्डर आली मला रॉयल किंग मोमोजची आणि ती ऑर्डर डिलिव्हर्ड केली मी या सोसायटीमध्ये. ही ऑर्डर डिलिव्हर्ड केल्यानंतर मला आली मल्टी ऑर्डर आणि एक होती नंदूज शेजवान शेकची आणि दुसरी होती किन्नू की चायची. त्यापैकी एक ऑर्डर मी डिलिव्हर्ड केली या सोसायटीमध्ये आणि दुसरी ऑर्डर डिलिव्हर्ड केली मी इथे आणि याची एंट्री मला सापडतच नव्हती. बराच वेळ गेला, नंतर सापडली, नंतर डिलिव्हर्ड केलं. नक्षत्र प्युअर व्हेजची ऑर्डर आली आणि ती डिलिव्हर्ड केली मी पिंपरी गावामध्ये. नंतर मला ऑर्डर आली होती एका होम किचनची आणि ते ऑर्डर डिलिव्हर्ड करायला थोडासा वेळ लागला होता, कारण ऑर्डर रेडी नव्हती. नंतर रेडी केली, कस्टमरचा मध्ये कॉल पण आला. नंतर ही ऑर्डर डिलिव्हर्ड केल्यानंतर मला आलं आहे पिझ्झाची ऑर्डर आणि ती डिलिव्हर्ड केली मी इथे. सकाळीच एक माझी डिनाय ऑर्डर झाली होती, कारण मला माझ्याच फ्लॅटच्या समोरच्या फ्लॅटची आली होती ऑर्डर आणि मी ती डिनाय केली होती. नंतर आली नॅचरल आईस्क्रीमची ऑर्डर आणि ती मी डिलिव्हर केली या हॉस्टेलमध्ये. नंतर आली मला लास्टची ऑर्डर मॅकडॉनल्ड्सची आणि ती मी डिलिव्हर्ड केली आहे दोन सोसायटीमध्ये, कारण मल्टी ऑर्डर होती आणि ही ऑर्डर लास्टची ऑर्डर आहे माझी. नॅचरल आईस्क्रीमची ऑर्डर झाल्यानंतर मला एक ऑर्डर आली होती दापोडीची, ती लांब होत होती म्हणून मी ती पण डिनाय केली. त्यामुळे मला इन्सेंटिव्ह आज झिरो मिळणार आहे, कारण माझे दोन डिनाय झाले. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेते. बाय.